Shimla Mirchi सर्वांनाच बहुतांशी शिमला मिरची लवकर आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही शिमला मिरचीची भाजी केली किंवा टिफिनसाठी जरी बनवली तर सर्वजण आवडीने खातील. खूप सिंपल साधी अशी रोस रेसिपी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी माधुरी, माधुरीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी शिमला मिरची स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे आणि कांदा देखील उभा मी कापून घेतलेला आहे. त्यामध्ये भरपूर असा लसूण या ठिकाणी मी घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित छान कट करून घेतलेलं आहे आणि आता गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल यामध्ये मी टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, कारण शिजण्यासाठीही भाजी शिजत असताना तेल खूप छान असं बाजूने उतरतं आणि टेस्ट खूप छान लागते. या ठिकाणी बघू शकता मी दोन चमचे तेल यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि सर्वात आधी तेलामध्ये लसूण टाकून घ्यायचा. लसूण छान लालसर रंग येईपर्यंत व्यवस्थित परतवून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता लसूण छान व्यवस्थित लालसर रंग येईपर्यंत परतून घेतला. त्यामध्येच मी मोहरी, जिरे व्यवस्थित टाकून घेतलेले आहे. त्यानंतर हळद, लाल तिखट, गोडा मसाला, घरचा जो साठवणीचा मसाला आहे तो, कांदा लसूण मसाला असे सर्व मसाले मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. मसाले छान तेलामध्ये परतवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता छान व्यवस्थित मसाले तेलावरती तरंगले आहेत. या ठिकाणी बघू शकता सर्वात आधी मी शिमला टाकली, त्यानंतर कांदा टाकला. हे सर्व टाकल्यानंतर मी या ठिकाणी भाजून घेतलेले शेंगदाण्याचा कूट होता तोही यामध्ये लगेचच टाकून घेतलेला आहे. वरतून चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. करण्याची प्रोसेस फक्त एवढीच आहे की शिमला मिरची, कांदा आणि शेंगदाण्याचा जो भाजून घेतलेला कूट आहे तो लगोलग टाकून घ्यायचा, अजिबात मागे पुढे करायचं नाही आणि एकदम छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाण्याचा वापर करून छान कमी गॅसवरती भाजीवरती झाकण ठेवून कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं भाजी एकदम छान मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायची. या ठिकाणी तुम्ही बघू शकता दहा ते पंधरा मिनटं भाजी छान मी शिजवून घेतलेली आहे आणि थोडंसं मी तुम्हाला बोलली पाणी टाकायचं, कारण पाण्याने काय होतं भाजी एकदम मऊसूत शिजली जाते, घट्टसर होते आणि थोडंसं तेलही छान असं पाण्यामध्ये उतरतं. या ठिकाणी बघू शकता एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे. खूप झटपट पाच ते दहा मिनटात पंधरा मिनटात तयार होणारी टिफिनची भाजी. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.